आता अ, प्रतिपासून सुरुवात करतो. प्रति संजय ताबाजी मनतोडे, राहणार शिबलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. विषय उप उपोषणापासून परावृत्त होण्याबाबत. आपणास विनंतीपूर्वक कळण्यात येते की आपण पोलीस स्टेशन आश्वी बुद्रुक यांना उपोषणाचा अर्ज दिलेला असून सदर उप उपोषणापासून आपण परावृत्त व्हावे ही विनंती. तसेच सदर प्रकार अनावधानाने झालेला आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करीत आहे व आपण ज्या सूचना दिलेल्या आहेत सर्वांच्या सूचनाचे पालन ग्रामपंचायत करेल.
आंबेडकरांचा विजय असो. संविधानाचा विजय असो. पाच सहा दिवसापासून अ, शिबलापूर इथे अ, असा एक चर्चेचा विषय झाला होता आणि तो खरा आणि बाबासाहेबांची शपथ तो एकदम खरा आणि खरा होता. येत्या सात तारखेला सात एकला ग्रामपंचायतमध्ये आले असता सात तारखेला अकरा वाजता साडेदहा वाजता मी ग्रामपंचायतमध्ये आलो. आम्ही मुलांनी स्वच्छता मोहीम चालू केलेली आहे ग्रामपंचायतमध्ये. त्या निमित्ताने आम्हाला डॉक्टरनी सांगितले, जे जे आरोग्य डॉक्टरांनी, की तिथं गाडी आलेली आहे ग्रामपंचायतमध्ये, तर ती तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या सेवेत चालू होईल नागरिकांच्या. त्याच्या संदर्भात मी ग्रामपंचायतमध्ये आलो असता तर कर्मचाऱ्यांना विनंती केली असता त्यांनी चावीने त्यांच्या हाताने त्यांनी ते खोललं आणि ती गाडीची परिस्थिती बघायला गेलो असता तर तिथं ती गाडी एकदम धूळ खात पडलेली होती. मी त्याचा जी पी एसमध्ये गुगलमध्ये व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ काढताना असं निदर्शनात आलं की त्या साईडच्या टेबलवरती महापुरुषांचे फोटो होते. त्यात प्रामुख्याने वरती बाबासाहेबांचा फोटो होता, त्याच्यावरती हार होता आणि सहा डिसेंबरचा कार्यक्रम झाला होता ह्याच जागेवर, ह्याच पोर्चमध्ये. आणि तो त्यांनी फोटो कार्यालयात न लावता तो फोटो हारासह तो ग्रामपंचायतच्या गोडाऊनमध्ये होता. तर याचं मला खूप वाईट वाटलं. याच्याबद्दल मी तक्रार केली ग्रामपंचायतकडे. तर ते कर्मचाऱ्यांना मला फोनवरती आयुर्वेदिक आयुर्वेदिकची भाषा केली आणि उद्धटपणे त्यांनी मला हे केलं. त्याच्या विरोधात मी महापुरुषांचा अपमान सहन करा मला ती खंत होती, परंतु मी म्हटलो चला जाऊ द्या, वातावरण बिघडतं गावात, आपणच आपल्या पुरुषाची मान राखली पाहिजे, म्हणून मी तो काय त्याच्याशी मी शांतपणे घेतलं. परंतु ते ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी फोनवरती उद्धटाची भाषा केली. त्यानिमित्ताने मी आशी पोलीस स्टेशनला सात तारखेला लेखी अर्ज दिला. त्या अर्जामध्ये मी त्यांना विनंती केली की तुम्ही बी एन एस दोनशे नव्याण्णव धार्मिक भावना दुखावणे हा ग्रामपंचायतवरती गुन्हा दाखल करा. परंतु गुन्हा न करता पी आय साहेबांनी गुन्हा न दाखल करता उलट त्यांनी त्यांना कसे पाठीमागे असाल हे त्यांनी त्यांचा प्रयत्न केले. सर्व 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 यंत्रणाचा दबाव टाकून शेवटी शा शासकीय अधिकारी हे शासकीय अधिकाऱ्याची चूक लपवत असतात. तर यांनी तो द त्यांनी तिथं गुन्हा काय दाखल केला नाही. तर मी चार तास तिथं ठिय्या आंदोलन केलं. मी त्यांना नम्र विनंती केली, कुठल्याही कर्मचाऱ्यावर, कुठल्याही पदाधिकाऱ्यावर, कुठल्याही प्रशासनाच्या नागरिक यांच्यावर गुन्हा नका करू. माझी वैयक्तिक कोणाकडे मागणी नाही, माझी ग्रामपंचायतवर त्याबद्दल घा झालेल्या प्रकारावर गुन्हा दाखल करा. परंतु त्यांनी न करता त्यांनी एकदम म्हणजे प्रकरण कसं दाबलं जाईल या प- भूमिकेने बघितलं. आणि विशेष म्हणजे आपल्याकडल्या जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतनीकडे आपले अ, म- समाजाचे लोक मोठ्या प्रमाणे पदाधिकारी आहे आणि कर्मचारी आहे, तर त्यांनी असं जाणून बुजून लावलं की आपल्या समाजाची घटना झालेली आहे, तोडपाणी करा, अ, कार्यकर्त्यांना फोन केले की हे मिटून घ्या आणि काय तुला काय आमिष लागतंय का, पैसे लागतंय का, याची पण भाषा केली. तर मला ते खूप वाईट वाटलं. तर मी पर पुन्हा एकदा पी आय साहेबांकडे तक्रार केली असता तर त्यांना इकून तिकून राजकारणाचे फोन येऊन हे प्रकरण कसं दाबलं जाईल आणि माझा आवाज, बाबासाहेबांचा आवाज, संविधानाचा आवाज कसा दाबला जाईल हा त्यांनी प्रकार केला. मी ग्रामपंचायतला ज्यावेळेस पी आय साहेबांकडं विनंती केली असता त्यांनी दाग न दाद दात न दिलं. मी तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब सर्वांना मी जाहीर पत्रक काढलं व येत्या बारा तारखेला म्हणजे आज रोजी मी आमरण उपोषणाला शिबलापूर येथे संविधाना चौकामध्ये बसणार होतो आणि माझं ठरलं पण होतं. परंतु काल आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व इतर पण संघटनेचे कार्यकर्ते जे बाबासाहेबांना प्रेम करतात त्यांनी सगळ्यांनी विनंती केली. विशेष म्हणजे तहसीलदार साहेबांनी विनंती केली व बी डी ओ साहेबांना पत्र पाठवलं की यांचं आमरण उपोषण लवकरात लवकर थांबवण्यात यायला यावा आणि यांच्याशी यांचं काय म्हणणं आहे, यांच्या ने- अटी काय आहे त्या मान्य करावा. तर आम्ही पहिले अट केली होती की आमची अशी अट होती की तुम्ही ग्रामपंचायतने अ, रितसरपणे बाबासाहेबांच्या प्रतिमेचा अपमान झाला आणि हे जे एवढं प्रकरण झालं हे बाबासाहेबांसमोर तुम्ही जाहीर करा. आणि दुसरी माझी संविधानिक मागणी होती की ग्रामपंचायतने आज जे काय झालं एवढं सोशल मीडियामध्ये तर लोकांना कसं समजणार, तर त्या संविधानाच्या मागणीने मी अशी एक मागणी केली होती का ग्रामपंचायतने आम्हाला जाहीर पत्रक काढावं. हे तुमच्या समोर एक पत्र आहे, हे ग्रामपंचायतने मला पत्र दिलेलं आहे आणि विनंती केली आहे, मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. प्रति संजय मनतोडे, विषय उपोषणापासून प्रवृत्ती होण्याबाबत आपणास विनंतीपूर्वक ग्रामपंचायत कार्यालय शिबलापूर, प्रति संजय मनतोडे, राहणार शिबलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. विषय उपोषणापासून प्रवृत्त होण्याबाबत आपणास विनंतीपूर्वक कळवण्यात येते की आपण पोली आश्वी पोलीस स्टेशन बुद्रुक आश्वी पोलीस स्टेशन यांना उपोषणाचा अर्ज दिलेला असून सदर उपोषणापासून आपण प्रवृत्त प्रवृत्त व्हावे व्हावे ही विनंती. तसेच सदर प्रकार आमच्याकडून अन अनधानाने व चुकीने झालेला आहे, त्याबद्दल आम्ही तुमची दिलग दिलगिरी व्यक्त करत आहोत व आपणास ह्या सूचनाच्या सूचना केल्या केलेल्या आहेत त्या सर्व सूचनाचे पालन ह्या पुढील काळात ग्रामपंचायत ग्रामपंचायत करेल असं सर्वांनी मला जाहीर पत्र दिलं आहे. सर्व आमच्या भीमसैनिकांना सगळ्यांना ग्रामपंचायतमध्ये बोलून व्यवस्थित त्यांनी अ, ग्रामसेवकांनी हे पत्राचं वाचन पण केलेलं आहे. तर मग मला आता असा प्रश्न विचारायचा आहे माझ्याकडे भरपूर पुरावे होते. त्यांनी इथं पी आय साहेब आले, त्यांनी पंचनामा केला. शेवटी शासकीय भाषा कशी असते हे मला चांगला अनुभव येऊ राहिला. गेल्या वेळेस वाळूचं उपोषण होतं तर आम्हाला त्यांनी उपोषण न कर करू म्हणून किंवा उपोषणाची तोडपाणी म्हणून शासकीय अधिकाऱ्यांच्याच माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे का पैसे मागे पैसे घ्या पाच पंचवीस हजार रुपये मिटून पाच पंचवीस लाख रुपये मिटून टाका. पण मी बाबासाहेबांच्या रक्तातला वारसदार आहे, त्यामुळं विचारांचा वारसदार आहे, त्यामुळं मी हे काही केलेलं नाही. आणि माझ्या विरोधात हे ग्रामपंचायतला मी सात तारखेला पोलीस स्टेशनला अर्ज दिला. मग त्यांच्याकडं जे त्यांनी त्यांच्याकडं त्या ठराव होता ते म्हणत्या ग्रामपंचायतकडं की अकराव्या मा मागच्या अकरा अकराव्या महिन्यामध्ये आम्ही एक ठराव केलेला आहे की महापुरुषांचे फोटो खराब झाले आणि त्याप्रमाणे आम्हाला बदलायचा अधिकार आहे. आणि तिने गोडाऊनमध्ये बाबांचा फोटो ठेवला होता. आणि मला त्यांना म्हणजे त्यांना इतके बालिश येते का त्यांची क्यू पण येते. अहो तो तुम्ही जो ठराव केला तो किती दिवसाचा होता? अकराव्या तारखे महिन्यातला होता आणि तो प्रकरण झाला आहे सात तारखेला आणि त्याच्या आधी सहा सहा डिसेंबरला बाबांचा कार्यक्रम केला ह्या पोर्चमध्ये. आणि त्यांनी तो हरास म्हणजे किती म्हणजे त्यांच्यावर हसू येत आहे, त्यांची क्यू पण येते, हरास त्यांनी तो फोटो गोडाऊनमध्ये ठेवला. शासकीय भाषा अशी आहे की एखादी गोष्ट हे झालेली आहे, खराब झाली किंवा ती याच्या झालेली आहे, मुदतीत संपलेली आहे, तर त्यांना जे आर आहे की तुम्ही ती गोष्ट कागद सफेद कागद सफेद कापडामध्ये किंवा लाल कापडामध्ये ती व्यवस्थितरित्याने तिथे विल्हेवाट करावं लागतं. पण यांनी असं नाही करता अशा प्रकारे केलं म्हणजे सगळे चोर एकत्र होऊन हे प्रकरण कसं दाबलं जाईल. आणि विशेष म्हणजे मला एक खंत वाटते का ज्या बाबासाहेबांमुळे आज भारत देश आहे आणि त्या बाबासाहेबांमुळे आज इथं शिबलापूरमध्ये समाज मोठ्या प्रमाणावर आहे, इथं कर्मचारी मोठ्या प्रमाणावर त्याच समाजाचे आहे, पदाधिकारी त्याच समाजाचे आहे आणि त्यांना थोडं तरी चांगलं मन नाही का ज्या याच्यामुळं आपण खुर्चीवर बसलेलो आहे आणि तरी पण ते त्या बाबासाहेबांची विटंबना करते आहेत. एक महिना त्या फोटोकडे कोणी लक्ष देत नाही आणि हे आमच्यावरती घाणेरडे आरोप करते. हे प्रकरण मी लावून धरलं असता मी एका वंचितचा एक कार्यकर्ता आहे, तालुका अध्यक्ष वैभव मोकळ म्हणून, मी त्यांना फोन केला. मला साहेबांचा नंबर लागतो आंबेडकर साहेबांचा, त्यांनी काय नंबर दिला नाही. ते मला म्हटले काय प्रकरण झालं मला सांग. मी त्यांना सांगितलं, त्यांना पण खूप राग आला, त्यांच्या भावना तीव्र झाल्या. ते मी पोलीस स्टेशनला येतो, असं करू तसं करू फलानं करू बिस्तानं करू. आणि नंतर मी एक दीड तास त्यांची वाट बघितली, ते आले नाही. मी नंतर त्यांना फोन केले, त्यांनी एक फोन उचलला नाही. पठ्ठ्या दुसऱ्या दिवशी आला आणि अक्षरशः त्याने जसं काय तोच न्यायमूर्ती आहे आणि त्याच्याकडूनच सगळं काय झालंय, त्यांनी अक्षरशः अक्षरशः त्यांनी इथं आला, त्यांनी ते ग्रामपंचायतमध्ये सगळ्यांना बोलून घेतलं. राहू द्या ना दोन मिनिटं राहू द्या.
ग्रामपंचायतमध्ये त्यांनी सगळ्यांना बोलून घेतलं. बरं, पी आय साहेब जेव्हा खुर्चीवरती बसले बाबासाहेबांच्या उपकाराने संविधानाचे, तो पी आय साहेब त्याची प्रत्येक भाषा मी जाहीर जाहीर बोलतो, प्रत्येक भाषा कधी कायद्याच्या बाजूने नसती, त्याची जाहीर भाषा तोड पाण्याची असते. जो अन्याय करतो त्याच्याच बाजूने ते उभे राहतात, पैसे घेऊन ते मिटवतात. हा असा आपल्या सिस्टीमचा भाग झालेला आहे. तर त्या ते मोकळा आला तिथं, त्यांनी इथल्या ग्रामपंचायतचा सरपंच, पी आय सगळ्यांची बैठक झाली इथं. आणि बैठकीमध्ये त्यांनी माझ्यावरती माझ्यावरती आरोप केले. आणि एक पत्रकार आहे, तो पत्रकार कधी खऱ्याच्या बातम्या लावित नाही, तो फक्त विखे थोराताकडून पॅकेज घेतो आणि त्यांच्याच बातम्या लावितो. तर इथं त्यांनी बाईट दिली, ती बाईट कालमध्ये व्हायरल केली का हा प्रकारच झालेला नाही आणि संजय मनतोडे हा खोटं बोलतोय, यांनी ते मुद्दाम त्याच्या प्रतिष्ठे याच्यासाठी प्रतिष्ठेसाठी त्यांनी ते व्हिडिओ व्हायरल केले. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांपर्यंत पण ते गेले. हे त्यांनी काल बाईट दिली. अहो ह्या लोकांनी यांनी चळवळीचा यांचा काय संबंध आहे? अहो यांनी बाबासाहेब विकणारे अवलाद आहे, तेव्हा माझ्या चरित्र्यावर माझ्या याच्यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उभं नाही करू. वाळूमध्ये तेच होते. आणि मी अक्षय त्या उत्कर्षा रूपवते ताई यावा खासदारकीला उभ्या होत्या, आम्ही जीवाचं रान केलं, त्यांच्यासाठी पळवलं, त्यांना पण फोन केले, त्यासुद्धा फोन उचलते नाही. म्हणजे यांना बाबासाहेब फक्त डोक्यावर मिरवायलाच लागात्या आणि हे बाबासाहेब विकणारे अवलाद आहे, मी जाहीरपणे सांगतो. तर मग मला म्हणायचं आहे, जर मी स्टंट केला, मी या ज्या गोष्टी केल्या, मग आज ग्रामपंचायत येडी का मला पत्र द्यायला? हे माझं ते वैभव मोकळला आणि या पी आयला आणि जे माझ्यावरती आरोप करते त्यांच्यावर माझा हा प्रश्न आहे. अरे चारित्र्य आरोप करणं खूप सोपी गोष्ट असती, पण त्याला काहीतरी स्पष्टीकरण पाहिजे. तर येत्या काळामध्ये मी ते वैभव मोकळा असू, ते पत्रकार असू, ही ग्रामपंचायत असू, त्यांच्यावरती मी नुकसान आबरूचा दावा लवकरात लवकर ठोकणार आहे. आणि राहिला प्रश्न आहे ग्रामपंचायतचा, हे ग्रामपंचायतीचे कर्मचारी आहे व इथला पदाधिकारी यांनी कधी यांनी शिबलापूरमध्ये माणुसकी दाखवली नाही. जे कर्मचारी आहे ते या समाजाचे गोरगरिबांचा तडतड घेतला, एकदम मुद्दा त्याची भाषा एकदम हे कधी कोणाचं काम करीत नाही. आणि इथला जो सरपंच आहे तो पण बाईट देतोय की हा प्रकार झालेला नाही आहे आणि हा अशा याच्यातून त्याच्यातून झाला. अहो लोकांकडे प्रश्न, लोक गोरगरिबांच्याकडे प्रश्न मांडायला गेले, हाच सरपंच म्हणतो का मी वीस तीस लाख रुपये खर्च करून सरपंच झालो आहे आणि तो मी काय लोकांचे कामं करणार नाही. तिकडून तो विख्याचा पी एम आहे, थोराताचा पी एम मला फोन करतोय, आमचा सरपंच समजून घे. माझ्याकडं अक्षरशः रेकॉर्डिंग आहे, मी असे काही कोणावरती आरोप कधीच करीत नाही. मी इतक्या शांततेने संयमाने घेत असतो का चला बुवा जाऊ द्या. ह्या ग्रामसेवक आहे, हे पदाधिकारी, हा सरपंच आहे, हे जेवढे कर्मचारी आहे, यांचे इतके पुरावे माझ्याकडे भ्रष्टाचाराचे इतके पुरावे का मी येत्या काळात हे पुरावे सगळे जग जाहीर करणार आहे. कारण की यांनी इतकी मोठी चूक केलेली, एवढी चूक करून समाजा समाजामध्ये कसे डोके फुटतील, समाजा समाजामध्ये कसे गैरसमज होतील, आणि हा मुलगा कसा जाणून बुजून स्टंटबाजी करतो. अरे तुमची केव येते मला, माझ्याकडे इतके पुरावे आहे तरी मी थोडे आता लवकरात लवकर मी जाहीर करणार आहे. तरी मी शांततेत घेतो का तर माझ्या बापाचा प्रश्न होता, माझ्या बाबासाहेबांचा प्रश्न होता. मला समाजकार्य करायला, राजकारण करायला खूप मुद्दे आहे. मी माझ्या बाबासाहेबांची कधी अशी खालच्या पातळीची चव घालणार नाही. परंतु यांना, ह्या ग्रामसेवकाला ना इथल्या कुठल्या पदाधिकाऱ्याला आज सातवा ते आठवा दिवस झालाय, आज त्यांना बुद्धी सुचली. आज मी उपोषणाला बसणार होतो म्हणून त्यांनी आज पत्र काढले. नाही तर यांची भाषा एकदम उद्धटपणे होती. त्याच दिवशी सगळ्यांनी येऊन माफी मागितली असती बाबासाहेब. माझे माझा काही संबंध नाही, मी काय मी कोणी नाही. त्यांनी बाबांची मागितली अशी विषय संपला होता. मी त्यांना त्यावेळेस म्हटलं होतं एक पत्र काढा, परंतु हा प्रकार घडलेलाच नाही. हा प्रकार कसा कसा हाणून मारता येईल, कसं समाजा समाजामध्ये वाद घेता येईल. म्हणजे मला अक्षरशः एक वाईट वाटतंय का मी ज्यावेळेस बाबासाहेबांचा प्रश्न उभारला तर जे चळवळीतले सिनियर लोक आहे, ज्यांना आम्ही म्हणतो का हे खरोखर बाबासाहेबांचे चळवळीतले लोक आहे, अहो हे सुद्धा बाबासाहेब विकणारे अवलाद आहे. आज आमच्यासारखे पोरं शिबलापूरमध्ये फक्त आणि फक्त एक वर्षामध्ये, एक वर्ष पण नाही आलं, एक वर्षामध्ये पंचवीस वर्षाचा प्रश्न होता. दोन लाख रुपये एका कार्यकर्त्याने गेले होते त्याला गावाला, तिने ते वट्टा बांधला होता फक्त. असे एका पण काही कितून माग सदस्य झाले, सरपंच झाले, बाबासाहेबांचे समाजासाठी काही काम नाही केलं. अरे रात्रंदिवस मी आणि माझे सहकारी जे बाबासाहेबांना प्रेम करत्या लहान लहान मुलं त्यांच्या धम्मदानातून, त्यांच्या पैशातून ही चळवळ उभी राहिलेली आहे आणि त्यांच्या कष्टातून. याला लाज वाटती नाही. जर ती उत्कर्षताई असू किंवा ते मोकळा असू किंवा कोणी असू, माझ्या गावातले असू किंवा जे बाबासाहेबांचं नाव घेत आहे, दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया जे आहे, जे चळवळीतले कार्यकर्ते, अहो तुमचं योगदान सांगा बाबासाहेब. जर तुम्ही आमच्या मागे लेकरांच्या मागे उभे राहीना आज, तर तुमचा आम्ही काय आदर्श घ्यायचा? म्हणजे अन्यायचं जे करतो त्याच्याच बाजून तुम्ही उभे राहते आणि तोडपाणी करत्या आणि बाबासाहेब विकून टाकी द्या, तेव्हा तुमचा अधिकार नाही बाबासाहेबांचं नाव घ्यायचं. मला एक म्हणायचं गावाला, अहो जर एखाद्या म्हणजे उद्या एखाद्या गोरगरीब लेकरा, एखाद्या महिलावरती, एखाद्या मुलीवरती अंधारामध्ये बलात्कार झाला दलिताच्या, तर आपला समाज म्हणणारे अवलाद आहे का कुठं चौकात झालाय, कोणी बघितलंय तर तोडपाणी कर पैसे घे मिटून टाक. इतके घाणेरडे विचार आपल्या समाजाच्या लोकांचे आहे. आणि आपला समाज जसं बाबासाहेबांना त्रास दिला आपल्या समाजाने, आपला समाज बाबासाहेबांच्या कधी पाठीशी उभा नाही राहिला, त्याचप्रमाणे आम्हाला काल अनुभव आला का आपला समाज आपल्या बाजूने उभा राहिला नाही का, तर प्रत्येकाचं म्हणणं होतं तोडपाणी करा, मिटून घ्या, काय पैसे लागतील ते घ्या, एकही उभा नाही राहिला. बरं मी काय म्हणतो, माझ्यासाठी नका उभं राहू, बाबासाहेबांसाठी तर राहा. काय होतं बघूया ना, काय होईल, फार तर फार गुन्हा दाखल होईल, पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला अटक केले जाईल. अरे पण मरताना असं ताव देऊन मिशावरती मारावा का मी बाबासाहेबांचा रक्त आहे म्हणून. आणि इतके एक नालायक लोक आहे, तेव्हा आम्ही जर उगवते मुलं आहोत, उगव उगवते बाबासाहेबांच्या चळवळीसाठी काम करत आहोत, आणि जर आमच्या पाठीमागे समाज उभा नाही राहत आणि बाबा जे बाबासाहेबांचं नाव घेऊन बाबासाहेबांची विकणारी अवलाद आहे, तर येत्या काळात माझं त्यांना मला त्यांना सांगणं आहे का आम्ही मुलांनी एवढं काम केलं शिबलापूरमध्ये, फुलना फुलाची पाकळी चालू आहे, हे चौदा एप्रिलला जयंती, तर आम्ही चार महिने आधी जयंतीला लागलो आहे. त्या जयंतीमध्ये सगळे सामाजिक गोष्टी जपल्या आहे, कीर्तन ठेवलेलं आहे, रक्तदान आहे, आरोग्यदान आहे. असं माझ्या मते महाराष्ट्रामध्ये असं पहिलं गाव असेल का चार महिन्यापूर्वी मुलांच्या पैशातून, मुलांच्या कष्टातून जयंती क- चालत क- करीत आहे. आणि जे बाबासाहेबांचे नाव घेते ना, जे चळवळीतले, त्यांना म्हणा तुम्ही केव्हा बाबासाहेबांसाठी तळमळीने काम केले एकदा तरी दाखवून पहा. उलट तुम्ही समाज विकणारे आमच्यासारख्या पोरांचे बदनामी करतात. अहो आयुष्यामध्ये काही नसलं तरी चालेल, एक रुपया नसू द्या, पण मरताना बाबासाहेबांचा स्वाभिमान कधी विकणार नाही आणि चारित्र्यावरती कधी कोणी डा डाग टाकला तर ते कधी सहन केलेलं नाही जाईल. आणि हे त्यांनी सांगितलंय की हे मुलं मुद्दाम करते, पैशामुळे करते आणि यांची स्टंटबाजीमुळे करते. मग आता मला त्यांना उत्तर द्यायचे, हा कागद आहे, हा कागद काय बोलतो मग याच्यावर, मग तुम्ही आहे का बाबासाहेबांची अवलाद? हा माझा त्यांना प्रश्न आहे. मग जर ग्रामपंचायत एवढी स्वच्छ आहे, ग्रामपंचायत एवढी चांगली आहे, मग कायला त्यांनी झक मारायला हा कागद दिलाय का? ही ग्रामपंचायत कोणाच्या बापाची आहे काय? जो सरपंच असो, जो पदाधिकारी असो, जे कर्मचारी असो, हे जर लोकांशी गोरगरिबांशी चांगले बोलत नाही, ही सरकारी मालमत्ता आहे, ही बाबासाहेबांची मालमत्ता आहे, ही संविधानाची मालमत्ता आहे, कोणा एकाची मालमत्ता नाही. तरी पण असं न करता हे इतकी दहशतीमध्ये चालतंय. इथं पूर्णपणे नळाचे जरी भांडणं असले आणि जर जाती जातीचे भांडणं असले समाजात, ही सिस्टीम पूर्णपणे विखे आणि थोरात आणि यांचे पी ए हे चालवतात, हे कधी गोरगरिबाचा न्याय देत नाही. तर येत्या काळात माझं त्यांना सांगणं आहे का ज्या ज्या वेळेस शिबलापूर अन्याय होईल, ज्या ज्या वेळेस समाजावरती अन्याय होईल, ज्या ज्या वेळेस असे काही दुःखाचे प्रसंग येतील, त्यावेळेस आम्ही व मा मी व माझे सहकारी सगळे जीवाला जीव देऊन उभं राहू. आणि येत्या काळात बाबांचं नाव कधी खराब होणार नाही. बाबासाहेब फक्त जयंतीला नाचायचे नसतात आणि सहा डिसेंबरला रडायचे नसतात, तर बाबासाहेब बाबासाहेब क्षणा क्षणाला जगायचे असतात. आणि हा जो भाग आहे या सिस्टीमचा, तर यांना पण जाणीव करून द्यायची असते का आज तुम्ही ज्या खुर्चीवर बसेले, तुम्ही ज्या प्रशासनाच्या खुर्चीवर बसेले, तर हे फक्त आणि फक्त आमच्या बापामुळं, सगळ्या भारताच्या बापामुळं, ते फक्त बाबासाहेबांमुळे बसेले, तर त्यांचे उपकार विसरायचं काम नाही. आणि येत्या काळात मी शांततेत घेतलंय का तर माझ्या महापुरुषांचा जेवढं शांततेत होईल तेवढं चांगलं असतं, इतर समाजाला त्रास नको. नाही तर त्याच दिवशी मी रस्ता रोको केला असता माझ्या पद्धतीने, मी माझा जसा स्वभाव आहे तसं न करता मी शांततेत घेतलं, कारण संयमाने घेतलं, कारण विषय बाबासाहेबांचा आहे. तर माझं येत्या काळात त्यांना सांगणं आहे की परत जर बाबासाहेबांची चूक जर तुम्ही केली जाणून बुजून जातीवादी लोकांनी आणि या ग्रामपंचायतनी, या प्रशासनाने आणि ज्याला कोणाला राजकारण करायचे त्यांनी जर बाबासाहेबांना जर धरून राजकारण केलं, त्यांची जर त्यांची जर चौ त्यांचे जर त्यांचे जर विटंबना करायचे प्रश्न हे केलं तर येत्या काळात जसं दहशत आहे तसं उत्तर देऊ. आणि येत्या काळामध्ये आम्ही व आमचे सहकारी जे मोहीम चालू आहे गावामध्ये, स्वच्छता मोहीम असो, बाबासाहेबांची चळवळ असो, बाबासाहेबांसाठी आम्ही जीव द्यायला पण तयार आहे. गावामध्ये बाबासाहेबांची चळवळ जे कोण्या जे आहे ना नेते मंडळी, हे विकणारे लोक चळवळीतले यांच्या आता आम्ही तर असं ठरवलं, आता आम्ही कुठल्याच संस्थेत काम नाही करणार, कुठल्याच राजकीय पक्षात काम नाही करणार. आम्हाला ती वंचित नको, विखे नको, थोरात नको, कोणीच नको. आम्ही आमच्या गावामध्ये आम्ही आमच्या स्वाभिमानाने लढणार आणि आमच्या गावाला जेवढा आमच्याकडून न्याय देता येईल तेवढा आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू. बोलण्यासारखं खूप आहे, इथून पुढं पण आम्हीच मांडत राहू. पण एकच वाईट वाटतंय का आज जो प्रकार घडलाय तो जे कुठेही खंत नाही, त्याची कुठेही काही नाही आज चार पाच दिवसापासून. आणि समाजाने समाजाच्या कसं कसं डोके फोडतील किंवा समाजामध्ये कसे गैरसमज. अहो या बाबासाहेबांचं नाव घेऊन विकणाऱ्या अवलादींना मला सांगणे, अरे पोलीस स्टेशनला माझी आई आली स्वतःची, ती रडत होती, ती पाया पडली का भाऊ हे आपल्याला केस नको, हे भांगडी नको, हे विखे थोरात नको, या राजकारणावर आपल्याला संपून टाकतील लोक. मी म्हटलं आई तुम्ही जरी मला जन्म जन्म दिला आई वडिलांनी, पण मला श्वास घ्यायचा अधिकार, इथं उभं राहायचा अधिकार माझ्या बापाने दिला आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या बापाच्या उपकाराने माझ्याकडून ज जेवढी फेर परत फेड होईल, फुल ना फुलाची पाकळी मी करीत राहीन. मरण तर आज येणार आहे, मरण तर उद्या येणार आहे, पण मरताना इतिहास घडवीन आणि बाबासाहेबांना न्याय देईन. ह्या प्रकारे मी तिथं माझी भावना मांडली. आज माझ्या घरात इतकं वातावरण टाईट आहे, गावामध्ये वातावरण टाईट आहे, आज समाजामध्ये एवढं वातावरण टाईट आहे. आणि ते वैभव वैभव मोकळनी, त्या राजेश गायकवाडनी, त्या पत्रकारांनी काल अशी चुकीची वाईट दिली का ह्या मुलांनी केलं, ह्याच्या स्टंटबाजीमुळे केलं, ह्या मुलांनी केलं, हा प्रकार घडलेला नाही, हा प्रकार खोटा आहे. अरे जर तुम्हाला जनाची नाही तर मनाची लाज असू द्या ना. जर तुम्ही बाबासाहेबांना बाप समजाते ना, मग हे काय त्याचं उत्तर आहे? हे वाचा, तुम्हाला व्हॉट्सअपला टाकतो, सगळ्यांना टाकतो, हे वाचा. ग्रामपंचायतनी माफी मागितली आहे, म्हणजे ग्रामपंचायत एवढी क्लिअर आहे, मी आज चुकीचं काम केलंय, मग तुम्ही माफी का मागताय? अरे एवढी पण अक्कल नाही का तुम्हाला? म्हणजे तुम्हाला राजकारण करायचं तर फार तुम्ही एखाद्याच्या टाळूवरच तुम्हाला पैसे लागत, एखाद्या मैतीतले पैसे उचलणारे तुम्ही अवलाद, आणि तुम्ही मला काय सांगा त्या बाबासाहेब? अरे आम्ही जरी शिकलो नसलो ना, आणि जरी गरीब असलो ना, फाटके फुटके असलो, तर आम्ही स्वाभिमानी आहे तुमच्या आणि इकाव नाही. आणि आजपर्यंत तुम्ही बाबासाहेब विकलेलेच आहे, हा माझा तुम्हाला जाहीर जाहीर आरोप आहे तुमच्यावर. एवढे बोलून मी थांबतो. जय भीम, जय संविधान. जर हा प्रकार झालेलाच नव्हता मग समाजातील चळवळीतल्या लोकांनी मला तोडपाणी करायला का लावलं, मिटवायला का लावलं, पैशाची भाषा का केली? व ग्रामसेवक जर खरे होते तर मग ग्रामसेवकांनी हा प्रकार माफी न मागता माझ्या घरी येऊन तोडपाणी करण्याची, मिटवायची भाषा का केली, हा पण माझा त्यांना प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, जर प्र ह्या प्रकरणामध्ये समाज जागृत नव्हता तर मी आदरणीय माझे दैवत, आपल्या समाजाचे दैवत, आपले दैव, सर्वांचे दैवत प्रकाश आंबेडकर साहेबांना मी फोन केला असता साहेबांनी इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना सांगितलं व ते प्रकरण काय आहे ते जाणून घ्या सत्यता आणि त्यांना न्याय द्या. परंतु असं न करता कार्यकर्ते वंचितचे तालुका अध्यक्ष मोकळ, वैभव मोकळ व इतर कार्यकर्ते चळवळीतले सर्वजण, तर त्यांनी खोटे खोट्या लोकांची साथ दिली व मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. माझा त्यांना प्रश्न आहे, जर माझी बातमी खोटी होती आणि मी केलेला जर स्टंट होता तर मग त्यांनी ग्रामपंचायत काही येडे का त्यांनी आज पत्र काढायला? कार्यकर्त्यांना, स्थानिक कार्यकर्त्यांना चौकशीचे योग्य ते आव्हान केले, परंतु असं न करता इथले वंचितचे तालुका अध्यक्ष वैभव मोकळे यांनी इथं येऊन हो त्यांनी सगळे बोलून सगळ्या शेवटी system police P I P I हे अधिकारी सर्व एक असतात, हे आम्हाला माहिती आहे. यांच्या एक प्रत्येक जण प्रत्येकाची चोरी लपवत असतो, तर यांना काय आम्हीच दाखवलं हे मला काय माहिती नाही, परंतु यांनी माझी ना बाजू घ्यायचा, मला ना समोर बसता होता ना माझे पुरावे बघता ना काय करता, यांनी डायरेक्ट जाहीर तो आणि समाजाशी त्याच्या बदनामी करण्याचा प्रयत्न केला असता, माझ्या बाबासाहेबांसाठी बदनामी करायचा प्रयत्न, त्यांचं नाव खराब करायचा प्रयत्न केला असता, मला राजकीय सामाजिक खूप काही मुद्दे आहेत, तरी पण न हे करता मी मला खूप मुद्दे आहे, मला ते इथूनच्या पुढल्या काळात पण ते दाखवायचे आहे. आणि ह्या ग्रामपंचायत इतके भ्रष्टाचाराचे आरोप आहे, गोरगरीब लोक येऊन मला सांगतात. आजपर्यंत मी शांत होतो, पण इथून पुढं मी या ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सर्व कर्मचारी यांच्यावरती मी असे भ्रष्टाचाराचे आरोपच नाही तर पुराव्याशी येत्या काळामध्ये मी आरोप सिद्ध सादर करणार आहे, ते सिद्ध पण करून दाखवणार आहे. ह्यावेळेस यांनी समाजा समाजामध्ये तेढ केली, समाजा समाजामध्ये वाद निर्माण करायचा प्रयत्न केला व माझं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तर त्यावेळेस त्या प्रकरणामध्ये मी छाती ठोकून सांगतो यांना कोण वाचवायला येतं बघतो, नाही यांच्यावर गुन्हे दाखल झाले, यांच्याकडं यांची बाजूसुद्धा कोणी घेणार नाही, एवढे यांचे हात बारबडलेले आहे. आणि येत्या काळात यांना कोणीच वाचवणार नाही, यांना सगळे कोणी कोणताच नेता कार्यकर्ता चळवळीतला कोणीच वाचवणार नाही, यांना शिक्षा ही संविधानाने करून दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही. या येत्या पुढच्या काळात हे पण मी त्यांना जाहीर आव्हान करतो. मी कोणाला कधी आव्हान करीत नाही, पण त्यांनी माझ्यावर आव्हान केलं, माझ्यावर ते त्यांनी प्रश्नचिन्ह केला की याचं स्टंटबाजी आहे, यांनी मुद्दाम केलेले, खोटं बोललेले आहे, ते वंचितचा तो कार्यकर्ता व सर्व इथले पदाधिकारी काही हा प्रकार झालेलाच नाही. याच्यामुळं मला प्रचंड वेदना झालेला आहे, कारण मी अशा गोष्टी चुकीला कधी समर्थन पण देत नाही आणि चुकीची गोष्ट कधी मी काढत पण नाही. पण येत्या काळामध्ये मी यांना ओपन चॅलेंज देतो का इथून पुढं नाही तुमच्यावरती मी संविधानाच्या मार्गाने तुमचे सगळे भ्रष्टाचाराचे पुरावे नाही काढले तर माझं मी पण नाव बदलून ठेवीन. आणि मी ग्रामसेवक साहेबांनी जर माझ्या घरी येऊन, जर तुम्ही एवढे खरे होते मग माझ्या घरी येऊन मिटवायची भाषा काय करतात, तोडपाण्याची भाषा काय करतात, मी जर एवढा खोटा होतो तर मग यांनी त्यांनी माझ्या घरी येऊन काय हे केले ते पण मला त्यांच्याकडून त्यांनी उत्तर द्यावे. व एक राजेश गायकवाड म्हणून झुंजारचा पत्रकार आहे, तो कधीही खऱ्या बातम्या लावत नाही, तो अशाच बातम्या लावितो आणि त्यांनी मा बाईट दिली का हा प्रकार झालेलाच नाही. मला तो ती बातमी वाचल्यावरती खूप खूप मला वेदना आल्या आणि मी मग ह्या कायदेशीर पुराव्यानुसार मग मी त्यांना उत्तर देऊ राहिलो. आज माझं उत्तर एवढंच आहे, जर आम्ही खोटे असतो तर ग्रामपंचायतीने पत्र काढलं असतं का, क्षमा मागितली असते का, याचं ह्याच प्रश्नाचं त्यांच्यावर उत्तर आहे. त्यांच्यावर मी आता काळामध्ये ग्रामपंचायत त्या ज्यांनी माझ्यावर आरोप केले ते वैभव मोकळ असतील का ते पत्रकार असतील, यांच्यावर नुकसान आबरूचा लवकरात लवकर दावा पण करणार आहे.